नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे Global Online Marathi या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. तुम्हाला माहितीच आहे, रोज सकाळी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे पेपर 1ची most important PYQ MCQ series, म्हणजेच महत्त्वाचे PYQ MCQ प्रश्न. जर तुम्ही MHSET 2024 exam target करत असाल तर या सिरीजमुळे तुमची खूप चांगली प्रॅक्टिस होणार आहे. त्यामुळे ही सिरीज नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मिक्स क्वेश्चन्स पाहणार आहोत, त्यामुळे नक्कीच तुमची मदत होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पेपर 1 आणि पेपर 2 ची बॅच घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे 30 दिवसाचा MHSET 2024 paper 1चा क्रॅश कोर्स, ज्यात संपूर्ण अभ्यासक्रमावर लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर्स असतील. लाईव्ह लेक्चर्स हे 4 बॅचेसमध्ये असणार आहेत, 5 ते 6, 6 ते 7, 7 ते 8 आणि 9 ते 10. हे या चारही बॅचेस तुम्ही लाईव्ह जॉईन करू शकता किंवा जर का जॉईन होता आले नाही तर रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा बघू शकता. या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित शॉर्ट्स नोट्स तुम्हाला देण्यात येतील, रिव्हिजन नोट्स तुम्हाला देण्यात येतील. सोबतच updated 5000 plus MCQ question bank देण्यात येईल आणि 50 प्लस टेस्ट तुमच्यासाठी उपलब्ध करण्यात येतील. सर्व 10 विभागाची परिपूर्ण तयारी या रिव्हिजन कोर्समध्ये होणार आहे आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आहे. पेपर 1 मध्ये आपल्याला 75 प्लस टार्गेट पकडून आपण चालणार आहोत आणि 75 प्लस टार्गेट असणारच आहे आणि येणारच आहे. ही बॅच 8 तारखेपासून सुरू झालेली आहे. जर का तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता आणि ही बॅच 2100 रुपयामध्ये उपलब्ध आहे. पुन्हा जर का तुम्हाला डिटेल्स हवे असतील तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. सोबतच टेस्ट सिरीजची सुद्धा बॅच सुरू झालेली आहे. जर का तुम्हाला त्याबद्दलही डिटेल्स हवे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. ही बॅच, ही रिव्हिजन बॅच तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे वेळ न घालवता नक्कीच ही बॅच घ्या आणि आपला अभ्यास जोमाने परत सुरू करा, कारण काहीच दिवस शिल्लक असले आहेत 7 एप्रिलला आणि नक्कीच सेट एक्झाम आपण यावेळेस क्रॅक करूया. आता आपण प्रश्न उत्तर बघूया. पहिला प्रश्न आहे, असर्शन आणि रिझन दिलेलं आहे. आपल्याला माहितीच आहे आजकाल सेट असो किंवा नेट दोन्ही याच्यामध्ये असर्शन रिझन असे खूप सारे स्टेटमेंट्स देऊन क्वेश्चन्स क्रिएट केले जातात आणि थोडंफार हे ट्विस्टेड असते आहे, त्यामुळे क्वेश्चन्स व्यवस्थित वाचत चला आणि त्याच्यानुसार व्यवस्थित ऑप्शन सुद्धा वाचत चला. ठीक आहे, आपण आता पहिला प्रश्न बघणार आहोत की sustainable development is critical to the wellbeing of human society, म्हणजेच मानवी समाजाच्या कल्याणासाठी शाश्वत विकास महत्वाचा आहे. हे काय दिलेलं आहे, असर्शन दिलेलं आहे आणि आता आपण रिझन पाहूया की हे रिझन याला मॅच करते की नाही. तर environmentally sound policies do not harm the environment or deplete the natural resources, म्हणजेच की पर्यावरणाच्या दृष्टीने योग्य धोरणे पर्यावरणाला हानी पोहोचवत नाहीत किंवा नैसर्गिक संसाधने कमी करत नाहीत. तर हे दोन दिलेले आहे. तर ह्या रिझन आहे का या असर्शनचा ते विचारलेला आहे. तर ऑप्शन्स आहे both A and R correct but R is a correct explanation, both A and R correct पण R is not explanation, correct explanation, A is true, R is false, A is false, R is true. सांगा बघू काय असणार आहे.
तर आधी आपण बघायचं की असर्शन बरोबर आहे की नाही. तर असर्शन तर बरोबर आहे, मानवी समाजाच्या कल्याणासाठी सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स महत्वाचे आहेत. मग त्याचं रिझन हे आहे की नाही की पर्यावरणाच्या दृष्टीने योग्य धोरणे पर्यावरणाला हानी पोचवत नाहीत किंवा नैसर्गिक संसाधने कमी करत नाहीत. हे पण काय आहे, बरोबर आहे. रिझन पण बरोबर आहे, असर्शन पण बरोबर आहे. पण हे त्याचं रिझन आहे का? हे वाटतंय का आपल्याला या असर्शनचं ते रिझन असेल म्हणून? तर नाही. आपलं उत्तर काय असणार आहे? बी असणार आहे. ए अँड आर हे दोन्ही करेक्ट आहे आपापल्या जागेवर, पण ए जेव्हा आपण वाचतो तेव्हा असं वाटत नाही की त्याचं रिझन हे असणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे हे असर्शन रिझन असतात. कधी कधी असर्शन वाचल्यानंतर आणि रिझन वाचल्यानंतर हे रिझन याला असर्शनला नक्कीच सुटेबल असते आणि रिझन आहे, हे कारण आहे त्याचं, हे आपल्याला समजते. पण इथे नाही का कारण आहे ते समजत नाहीये, ते वेगळंच दुसरं स्टेटमेंट आहे असं जाणवत आहे. ठीक आहे, त्यामुळे आपलं ते आर हे करेक्ट एक्सप्लेनेशन नाही आहे याचं असर्शनचं. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? बी असणार आहे. आता बघून घेऊया एसडीजीचे. एसडीजीचे 17 गोल्स आहे, आपल्याला माहितीच आहे. या व्हिडिओच्या शेवटी एमडीजी चे किती गोल्स आहेत ते तुम्ही नक्की सांगा. हे तर एसडीजी आहे जे आपण आता पाहणार आहोत, पण तुम्ही एमडीजी नक्की सांगा. ठीक आहे, एसडीजी म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आणि तुम्हाला काय सांगायचं आहे, मिलेनियल डेव्हलपमेंट गोल्स किती आहे ते सांगा नक्की. ठीक आहे, कमेंट सेक्शनमध्ये. आता आपण एसडीजी बघून घेऊया. पहिला आहे no poverty, zero hunger, good health and wellbeing. हे असंच पाठ करत चला, यावर भरपूर प्रश्न विचारले जातात. यामध्ये SDG, नववा SDG कोणता आहे ते विचारलं जाईल किंवा असेच ऑप्शन्समध्ये दिले जातील आणि आपल्याला शोधावं लागेल की कोणते SDG पहिले आहे. म्हणजे जसं की आता असं पण असू शकते की त्यांनी क्रमानुसार देतील, 7, 8, 9, 10 असे 4 देतील, 5 देतील 11 पर्यंत आणि क्रमानुसार लावा असं पण देऊ शकतात, हो की नाही. त्यामुळे आपण सगळं पाठ करून चला. SDG हे 17 आहेत. पहिला आहे नो पॉवर्टी, दुसरा आहे झिरो हंगर, तिसरा आहे गुड हेल्थ अँड वेलबिंग, चौथा आहे quality education, gender equality, clean water and sanitation. हे काय आहे? 6 आहे. ठीक आहे. त्यानंतर अफोर्डेबल क्लीन एनर्जी. आता मी कसं ठीक आहे, decent work, industry innovation, reduce inequality, sustainable cities, responsible consumption and production, climate action, life below water, life on land, peace, justice and partnership. तर आता मी कसं पाठ केलं होतं बघा. MDG मध्ये नो पॉवर्टी होती, झिरो हंगर होतं, त्यामुळे हे तर नक्कीच आहे. नो पॉवर्टी, झिरो हंगर. बघा, गरीब राहिलं, गरिबी आपल्याला हे करायची आहे, नंतर गरीब राहिलं तर भुकर म्हणजे पोटा जेवणाचे प्रॉब्लेम येतात, त्यामुळे हंगर. ठीक आहे, हे असं रिलेटेड करायचं. गुड हेल्थ राहिली तर आता जर का व्यवस्थित जेवण मिळालं तर गुड हेल्थ राहते, वेलबिंग व्यवस्थित राहते. वेलबिंग व्यवस्थित राहिली तर आपण क्वालिटी एज्युकेशन घेऊ शकतो. क्वालिटी एज्युकेशन घेतलं तर जेंडर इक्वालिटी आपल्यात येते, आपण विचार करतो की दोन्ही जेंडर इक्वालिटी. त्यानंतर मग क्लीन वॉटर, क्लीन वॉटर आणि क्लीन एनर्जी हे नक्कीच लक्षात राहते. क्लीन वॉटर आधी, क्लीन एनर्जी नंतर. ठीक आहे. त्यानंतर मग डिसेंट वर्क, इकॉनॉमिक ग्रोथ होईल. मग इकॉनॉमिक ग्रोथ होईल, डिसेंट वर्क होईल, तर मग इंडस्ट्री इनोव्हेशन होईल. त्यानंतर मग काय इनोव्हेशन झाल्यावर रिड्यूस इनइक्वॅलिटी, इनइक्वॅलिटी रिड्यूस होईल, दोन्ही सगळे बरोबर होतील आणि सगळं. त्यानंतर मग सस्टेनेबल सिटीज डेव्हलप होईल आणि ते सस्टेनेबल सिटी डेव्हलप झाल्याबरोबर रिस्पॉन्सिबल कन्झम्पशन अँड प्रोडक्शन होईल. त्यानंतर climate action, life below water, life on land हे सगळं सोबत असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पीस, हे सगळं झाल्यानंतर काय येणार? पीस येणार. त्यानंतर मग काय येईल? पार्टनरशिप येईल. ठीक आहे, शेवटी पार्टनरशिप येईल. अशा प्रकारे तुम्ही आठवण ठेवू शकता आणि हे खूप महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे हे SDG MDG goals आपल्याला पाठच पाहिजे. ठीक आहे, हे 9व्या चॅप्टर मधले आहे, खूप महत्वाचे असणार आहे, तर नक्की सोडू नका. आणि व्हिडिओच्या शेवटी MDG millennial development goals किती आहे ते नक्की कमेंट सेक्शन मध्ये कळवा. ठीक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, the dominant source of pollution due to oxide of nitrogen in urban areas, म्हणजे शहरी भागात नायट्रोजनच्या ऑक्साईडमुळे प्रदूषणाचा प्रमुख स्रोत आहे. काय आहे? रस्ते वाहतूकमुळे, commercial sector, energy using industry की पॉवर प्लांट? सांगा बघू कशामुळे डॉमिनंट सोर्स आहे पोल्युशनचा शहरी भागात? तर ते काय असणार आहे? ते रोड ट्रान्सपोर्ट, रस्ते वाहतूकमुळे असणार आहे. आपलं उत्तर काय आहे मग? आपलं उत्तर आहे ए. ठीक आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण किती प्रश्न घेतो त्यावरून मग 15 प्रश्न घेत असतील तर तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर आले ते कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की कळवा, मी बघत असते. आणि सोबतच MDG किती आहेत ते सुद्धा सांगा. ठीक आहे. नंतर तिसरा प्रश्न, which of the following is not water borne diseases आहे. यावर भरपूर प्रश्न विचारले गेले. 9व्या युनिट मधलं वॉटर पोल्युशन जे आहे, सॉइल पोल्युशन वगैरे, त्याबद्दल तो खूप महत्वाचा टॉपिक आहे 9व्यामधला, त्यावर प्रश्न विचारलेले जातात, त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. तर खालीलपैकी कोणता जलजन्य रोग नाही? टायफॉइड, हेपॅटायटिस, कोलेरा, डेंग्यू. सांगा बघू काय असणार आहे. तर वॉटर बॉर्न डिसीज म्हणजे पाण्याद्वारे प्रसारित होणाऱ्या रोगजनक जे आहेत सूक्ष्मजीवांमुळे दूषित पाण्याचा संपर्कात आल्याने जलजन्य रोग होतात. ठीक आहे. त्यामध्ये कोणते येतात मग? टायफॉइड येतात, हेपॅटायटिस येतात, कोलेरा येतात, पण डेंग्यू येत नाही, कारण डेंग्यू हे मॉस्किटो बॉर्न व्हायरस आहे. ठीक आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? डी असणार आहे. नॉट म्हणताय ना, म्हणून डी असणार आहे. ठीक आहे. आणि समोरचा प्रश्न आहे, which of the following at the demerits of globalization of higher education, म्हणजे उच्च शिक्षणाच्या जागतिकीकरणाचे नुकसान खालीलपैकी कोणते? तर exposure to global curriculum, promotion of elitism in education म्हणजे शिक्षणात अभिजात वाढवणे, जागतिक अभ्यासक्रमाचे प्रदर्शन, उच्च शिक्षणाचे सामाजिकरण की शिक्षणाच्या खर्चात वाढ. काय असणार आहे? नुकसान कोणते आहेत यापैकी? आणि इथे ऑप्शन दिले आहे 1 4, 1 3 4, 2 3 4, 1 2 3 4. सांगा बघू काय असणार आहे.
काय असणार आहे? प्रमोशन, शिक्षणात अभिजात वाढवणे, उच्च शिक्षणाचे सामाजिकरण करणे आणि शिक्षणाच्या खर्चात वाढ, हे काय त्याचे नुकसान आहे. शिक्षणाच्या खर्चात त्यांनी वाढ केलेला आहे, त्याचा इम्पॅक्ट सगळीकडे पडतो. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? 2, 3, 4 म्हणजे की सी असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, पाचवा प्रश्न आहे, the purpose of value education is best served by focusing on, म्हणजे मूल्य शिक्षणाच्या उद्देशावर लक्ष केंद्रित करून सर्वत्र सर्वोत्कृष्ट सेवा केली जाते. पहिला आहे cultural practice prevailing in the society, समाजात प्रचलित असलेल्या सांस्कृतिक प्रथा, सामाजिक गटाने ठरवून दिलेले आचार निकष, मानवी मूल्यांची काळजी, धार्मिक आणि नैतिक पद्धती आणि सूचना. सांगा बघू काय असणार आहे. तर काय आहे महत्वाचं? मूल्य शिक्षणाच्या उद्देशावर लक्ष केंद्रित करते. कोणतं महत्वाचं आहे ते? मानवी मूल्यांची काळजी घेणे खूप महत्वाचं. The purpose of value education, आपण एज्युकेशन कशासाठी घेतो आहे तर मानवी मूल्यांची काळजी करण्यात यावी, कारण तेच एक महत्वाचं आहे समोरच्या आयुष्यात. आणि मूल्य शिक्षणाच्या उद्देशावर लक्ष केंद्रित करून सर्वात उत्कृष्ट सेवा कन्सर्न ऑफ मानवी मूल्यांची काळजी करण्यासाठी केली जाते. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? सी असणार आहे. ठीक आहे. समोरचा प्रश्न आहे, परत असर्शन आणि रिझन आलेला आहे. Learning is a life long process, शिकणे ही आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. आणि learning to be useful must be link with a life process, कारण उपयुक्त होण्यासाठी शिकणे हे जीवन प्रक्रियेशी जोडले असले पाहिजे. तर both A and R is true, R is a correct explanation. Both A are true but R is not a correct explanation. A is true, R is false, A is false, R is true. सांगा बघू काय असणार आहे. तर काय असणार आहे? लर्निंग हे तर लाईफ प्रोसेस आहे. Learning to be useful must be link with the life process, हे पण बरोबर आहे. पण हे आर बरोबर आहे का कारण ते तुम्हाला बघावं लागेल. तर आर बरोबर कारण नाही आहे. कसं असते, असर्शन स्टेटमेंट दिल्यानंतर आर असर्शनला हे रिझन राहिलं पाहिजे. शिकणे ही आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे, आपल्याला माहितीच आहे, पण हे वेगळंच दुसरं सेंटेन्स आहे, त्याचं रिझन नाहीच आहे. उपयुक्त होणार म्हणजे learning to be useful must be link with the life process असं दिलेलं आहे. त्यामुळे आर हे करेक्ट एक्सप्लेनेशन नसणार आहे. ठीक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, effectiveness of teaching has to be judged in terms of, अध्यापनाच्या परिणामकारकतेचे दृष्टीने तपासले पाहिजे. कोर्स कव्हरेज, अभ्यासक्रमाचा कव्हरेजने, स्टुडंट इंटरेस्टने, learning outcome, use of teaching aids in the classroom, वर्ग शिकवण्याच्या साधनांचा वापर. इफेक्टिव्ह टीचिंग कधी होते? एखादा शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत आहे एखादा टॉपिक, तर ते कधी होईल इफेक्टिव्ह? जेव्हा की मी शिक्षक आहे, मी तुम्हाला एखादा टॉपिक शिकवत आहे, तर तोच टॉपिक तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला आहे आणि तुम्ही त्यावर बरोबर मला उत्तरे देत आहात, फीडबॅक तुमचा व्यवस्थित येत आहे, मी विचारलेल्या प्रश्नांचा त्या टॉपिकवरचे उत्तरं बरोबर येत आहेत, तेव्हा ते काय होईल, तेव्हा ते इफेक्टिव्हनेस ऑफ टीचिंग मध्ये येईल. ठीक आहे. त्यामुळे लर्निंग आउटकम जे आहे विद्यार्थ्यांकडून मिळणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला म्हणत असते की तुम्हाला 15 पैकी किती प्रश्न आले ते नक्की सांगा, कारण हे काय आहे, इफेक्टिव्ह टीचिंगचा पार्ट आहे. तुम्ही जितपत तुम्हाला तुमचे फीडबॅक मला देणार की मॅम आम्हाला एवढे प्रश्नाचे उत्तरे आले, तो ते एक इफेक्टिव्ह टीचिंग मध्ये येणार आणि मला समजणार की तुम्हाला कितपत ते समजत आहे, त्यामुळे ते इफेक्टिव्ह टीचिंगचा पार्ट आहे. ठीक आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? सी असणार आहे. लर्निंग आउटकम जोपर्यंत विद्यार्थ्यांकडून शिक्षकांना येत नाही तोपर्यंत ते इफेक्टिव्ह टीचिंग होत नाही. ठीक आहे. आपलं उत्तर असणार आहे सी.
त्यानंतर in which teaching method is the learner participation made optimal and proactive? म्हणजे कोणत्या अध्यापन पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग इष्टतम आणि सक्रिय आहे? Discussion method, buzz session method, best brainstorming session method की प्रोजेक्ट मेथड? सांगा बघू काय असणार आहे. चर्चा पद्धती होते आहे, सत्र आहे, बस पण होत आहे, विचार मंथन पण होत आहे, पण कोणत्या विद्यार्थ्यांचा सहभाग सक्रिय केला जातो? प्रोजेक्ट मेथडमध्ये. प्रकल्प जे देतात आपल्याला स्कूलमध्ये द्यायचे प्रोजेक्ट द्यायचे, वेगवेगळ्या प्रोजेक्टचा टॉपिक तुम्ही निवडा. कसं ते प्रोजेक्टमध्ये कसं टॉपिक निवडण्यापासून स्टार्ट टू एंड आपण सगळं विद्यार्थ्यांकडून करून घेतो, लर्नर कडून, त्यामुळे ते नक्कीच त्यांचा सहभाग तो खूप सक्रिय होतो त्यामध्ये आणि ते पूर्ण त्यांच्यासाठीच असतं. त्यामुळे आपलं उत्तर कसं नाही, ते बेस्ट टीचिंग मेथड आहे प्रोजेक्ट मेथड. ठीक आहे. आणि समोरचा प्रश्न आहे, one of the most powerful factors affecting teaching effectiveness is related to. अध्यापनाच्या परिणामकारकतेवर परिणाम करणारा सर्वात शक्तिशाली घटकांपैकी एक संबंधित आहे. Social system of the country, देशाची सामाजिक व्यवस्था, economic status of the society, समाजाची आर्थिक स्थिती, prevailing political system, educational system. सांगा बघू काय असणार आहे. One of the most powerful factors affecting teaching effectiveness, तर ते एज्युकेशनल सिस्टम, शैक्षणिक प्रणाली जशी चालते त्याचं काय आहे, त्यामधले फायदे नुकसान, त्यावरच अध्यापनाच्या परिणामावर परिणाम करतो. कारण ते जर का चांगली राहिली शैक्षणिक प्रणाली, एज्युकेशनल सिस्टम, तर ते सगळं व्यवस्थित होते, हो की नाही? त्यामुळे एज्युकेशनल सिस्टम असणं चांगली असणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? अध्यापनाच्या परिणामकारकतेवर परिणाम करणाऱ्या सर्वात शक्तिशाली घटकांपैकी एज्युकेशनल सिस्टम हे संबंधित असणार आहे. One of the most powerful factors affecting teaching effectiveness is related to educational system. ठीक आहे. समोरचा प्रश्न आहे, formative evaluation tends to accelerate the pace of learning, म्हणजे रचनात्मक मूल्यमापनामुळे शिक्षणाचा वेग वाढतो आणि रिझन दिलेला आहे as against summative evaluation, formative evaluation is highly reliable. म्हणजे कारण काय आहे, तर सारात्मक मूल्यमापनाच्या विरुद्ध रचनात्मक मूल्यमापन अत्यंत विश्वासार्ह आहे. Both A and R true, R is a correct. Both A are true, R is not correct. A is true but R is false. A is false, R is true. सांगा बघू काय असणार आहे, काय असणार आहे मग? फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे आपल्याला माहिती आहे क्लास एक असं इव्हॅल्युएशन जे क्लास डिस्कशनच्या वेळेस होते, इंटरनल जे असते. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन हे नाही का जेव्हा सत्र सुरू असते ना तेव्हा जे जे पद्धतीचे इव्हॅल्युएशन केल्या जाते शिक्षकांकडून विद्यार्थ्यांसाठी, त्याला फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन असे म्हणतात. आणि समेटिव्ह इव्हॅल्युएशन जे आहे ना ते एंड ऑफ the कोर्समध्ये असते. ठीक आहे, म्हणजे सत्रांच्या शेवटी जे आपण आता पाचवीत आहे तर विद्यार्थी आणि तर आपण द्वितीय सत्र जे शेवटचं एक सत्राचं मार्कशीट देतो त्याला आपण समेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणतो, म्हणजे सत्राच्या शेवटी. ठीक आहे, आणि फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन हे सत्र सुरू असताना केले जाते. ठीक आहे, आता रचनात्मक मूल्यमापनामुळे शिकण्याचा वेग वाढतो आणि हे सांगा बघू काय असणार आहे मग दहावं.
A is true, R is false. रचनात्मक मूल्यमापनामुळे शिक्षणाचा वेग वाढतो. Obvious, formative evaluation tends to accelerate the pace of learning, पण R is false. As against summative evaluation, formative evaluation is highly reliable. हे चुकीचं आहे. ठीक आहे, त्यामुळे असणार आहे सी असणार आहे. समोरचा प्रश्न आहे, the use of teaching aids is justified on the ground of, म्हणजे अध्यापनाचा वापर त्याच्या आधारावर नाही ठरतो. वर्गात विद्यार्थ्यांचे लक्ष वेचून घेणे, वर्गातील अनुशासनी समस्या कमी करणे, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक परिणाम अनुकूल करणे, हे शिकण्याच्या कार्यात विद्यार्थ्याचा प्रभावी सहभाग. सांगा बघू काय असणार आहे. The use of teaching aids is justified on the ground of काय असणार आहे? Optimizing learning outcomes of students, हे शैक्षणिक परिणाम अनुकूल करणे विद्यार्थ्यांचे, हे खूप महत्वाचे ठरणार आहे. The use of teaching aids is justify on the ground of optimizing learning outcomes. Outcome शिक्षणामध्ये जे असतं, आपण टीचिंग ॲप्टिट्यूड पहिला चॅप्टर मधला प्रश्न आहे, तर यामध्ये लर्निंग आउटकम ऑफ स्टुडंट्स हे खूप महत्वाचं आहे. इफेक्टिव्ह कम्युनिकेशनमध्ये, इफेक्टिव्ह टीचिंगमध्ये असो किंवा कम्युनिकेशनचा पार्ट केला तर इफेक्टिव्ह कम्युनिकेशनमध्ये पण समोरच्या रिसिव्हरचा आउटकम येणे, फीडबॅक येणे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे हे कसं रिलेटेबल आहे. आता जसं इफेक्टिव्ह टीचिंग पहिल्या चॅप्टर मधला आणि इफेक्टिव्ह कम्युनिकेशन हा फोर्थ चॅप्टर मधला, पण ते रिलेटेबल आहे आणि त्या दोघांमध्ये फीडबॅक खूप महत्वाचा असतो. आता परस्पर आता त्याचा रिसिव्हर होईल कम्युनिकेशनचा, पण इथे टीचिंगमध्ये ते विद्यार्थ्यांकडून होईल. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? सी असणार आहे. समोरचा प्रश्न आहे, a researcher intends to explore the effect of possible factor for the organization of effective mid day meal intervention. For the organization of effective mid day meal intervention, which research method will be most appropriate? म्हणजे की एक संशोधन प्रभावी मध्यान्ह भोजन हस्तक्षेपांच्या संघटनेसाठी संभाव्य घटकांच्या प्रभावाचा शोध घेण्याचा मानस आहे, तर कोणतं संशोधन आहे? ते ऐतिहासिक पद्धत आहे, डिस्क्रिप्टिव्ह आहे, एक्सपेरिमेंटल आहे, एक्स फॅक्टो आहे. तर कसं याआधी आपल्याला माहिती पाहिजे की काय आहे. हिस्टॉरिकल मेथडमध्ये कसं असतं, तर विविध सिद्धांतामधून, ऐतिहासिक सिद्धांतामधून, जसे की भूतकाळातील घटना असेल, लोक असेल, अभ्यास असेल, समाज असेल, याची प्रक्रिया, त्या ज्या उपलब्ध पुराव्यावर जेव्हा आपण संशोधन करतो त्याला हिस्टॉरिकल मेथड असे म्हणतात. आणि डिस्क्रिप्टिव्ह मेथड कशासाठी असते? तर वर्णनात्मक, लोकसंख्येच्या वैशिष्ट्यांचे वर्णन करण्यासाठी अभ्यास केला जातो आणि त्या घटनेचे पूर्ण सविस्तर मांडणी केली जाते. ठीक आहे. एक्सपेरिमेंटल मेथड आपल्याला माहितीच आहे, एक्सपेरिमेंटल करणे म्हणजे प्रायोगिक पद्धत करून आपला रिझल्ट काढणे. ठीक आहे. आणि त्यानंतर एक्स पोस्ट फॅक्टो काय असतं, तर होऊन गेलेल्या गोष्टीवर रिसर्च करणे, होऊन गेल्या म्हणजे हिस्टॉरिकल कसं उपलब्ध पुराव्यावर होते, पण एक्स पोस्ट फॅक्टो कसं आता नुकताच होऊन गेलेल्या गोष्टीवर आपण ते रिसर्च करतोय. ठीक आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे डी असणार आहे, एक्स फॅक्टो मेथड. जो हे काय म्हणताय, मिड डे मील इंटरव्हेन्शन आपल्याला करायचं आहे, त्यामुळे मिड डे मील जेव्हा त्यांनी करून ते जो प्रोग्राम आहे तो होऊन जाईल, त्यानंतरच आपण लगेच कृती करणार आहोत. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? डी असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर which of the following is an initial mandatory requirement for pursuing research? Pursuing म्हणजे रिसर्च परस्यू करायसाठी आपल्याला मेंडेटरी काय आहे? तर developing a research design, formatting a research question, deciding सांगा बघू काय असणार आहे? डेव्हलपिंग अ रिसर्च डिझाईन, संशोधन रचना विकसित करणे, फॉर्म्युलेटिंग अ रिसर्च क्वेश्चन, विश्लेषण प्रक्रियेबद्दल निर्णय घेणे, कार्यशाळा, कॉन्फरन्स, पेपर सादर करणे. काय असणार आहे संशोधनाचा पाठपुरावा करण्यासाठी? तर आपलं काय उत्तर असणार आहे? बी असणार आहे, फॉर्म्युलेटिंग रिसर्च क्वेश्चन असणार आहे आपलं उत्तर. कारण संशोधन प्रश्न तयार करणे, तुमच्या संशोधनाची दिशा स्पष्ट केंद्रित प्रश्न तयार करून त्याचा तर संशोधन प्रश्न तयार करणे खूप महत्वाचे, कारण तुमच्या संशोधनाची दिशा तुमचे प्रश्न जे आहे तुम्ही काय रिसर्च क्वेश्चन तयार केला त्यावर अवलंबून असते आणि ते उद्देश ठरवते तुमच्या रिसर्चचा. त्यामुळे आपल्याला संशोधनाचे फ्रेमवर्क करण्यास ते मदत करते. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? फॉर्म्युलेटिंग रिसर्च क्वेश्चन हे खूप महत्वाचं आहे, इनिशियल मेंडेटरी रिक्वायरमेंट आहे. ठीक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, imagine you are working in an educational institution where people are of equal status. म्हणजे कल्पना करा की तुम्ही तुमच्या शैक्षणिक संस्थेत काम करत आहात, ते लोक समान दर्जाचे आहेत, तर ते कोणत्या प्रकारचे कम्युनिकेशन आहे ते विचारलेलं आहे. Horizontal communication, vertical, corporate, cross communication. त्याआधी आपण बघून घेऊया की हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन काय असते. हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन मध्ये इथे सेम लोक, जिथे इथे विचारलं जसं की इक्वल स्टेटस, सेम लोक सेम दर्जाचे असतात हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन मध्ये, म्हणजे वर्क करतात नाही का, people are working where people are working at the same level. ठीक आहे. व्हर्टिकल कम्युनिकेशन मध्ये बिटवीन हे काय होतं, people are working in between groups किंवा इंडिव्हिज्युअल किंवा different level, higher level to lower level. ठीक आहे. व्हर्टिकल कॉर्पोरेट कम्युनिकेशन तर वेगवेगळ्याच असते आणि क्रॉस कम्युनिकेशन हे डिफरंट बॅकग्राऊंड असतं. ठीक आहे. People are working with a different background. त्यामुळे लक्षात ठेवा, हॉरिझॉन्टल मध्ये सेम असतात दर्जाचे, सेम इक्वल स्टेटस, व्हर्टिकल मध्ये higher level to lower level, क्रॉसमध्ये different background आणि कॉर्पोरेट कम्युनिकेशन मध्ये वेगळं असते. ठीक आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, identify the important element a teacher has to take cognizance of while addressing student in classroom. म्हणजे की वर्गात विद्यार्थ्यांना संबोधित करताना शिक्षकाने कोणता महत्वाचा घटक लक्षात घेणे आवश्यक आहे? अवॉइडनेस ऑफ प्रॉक्सिमिटी, जवळीक टाळणे, व्हॉइस मॉड्युलेशन, पुनरावृत्ती विराम, एक फिक्स पोश्चर, स्थिर मुद्रा. आता कसं आहे, काय इम्पॉर्टंट आहे, भरपूर काही गोष्टी इम्पॉर्टंट असते आहे, पण आपण ऑप्शन्स पाहून क्वेश्चन सॉल्व्ह करायचं. फिक्स पोश्चर तर नसणार आहे, पुनरावृत्ती विराम पण नाही, जवळीक टाळणे हे पण आहे. तर आपलं काय असणार आहे मेन महत्वाचा घटक? व्हॉइस मॉड्युलेशन, म्हणजे की आवाज कमी जास्त. एखाद्या क्लासरूम मध्ये आपण शिकवत आहे तर विद्यार्थ्यांना आवाजच जाणार नाही तर ते हे होईल, जास्त आवाज जाईल तर ते खूप हार्श वाटेल. एक व्यवस्थित व्हॉइस मेंटेन करणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? व्हॉइस मॉड्युलेशन असणार आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण ऑप्शन्स पाहून, क्वेश्चन्स आणि ऑप्शन्स पाहून उत्तरे टिक करायची, कारण मी तुम्हाला याआधी सांगितलं होतं कोणकोण चारही ऑप्शन्स कधी बरोबर असतात, पण आपल्याला त्यातून एक ऑप्शन निवडावं लागतं ज्याचं हायर पर्सेंटेज आहे, म्हणजे तो जास्त महत्वाचा ठरणार ऑप्शन, त्यावरून टिक करावं लागते. ठीक आहे, झाला. आज 15 प्रश्न घेतलेले आहे. 15 पैकी तुम्हाला किती उत्तरे आले ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि MDGचे किती गोल्स आहेत ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि इफेक्टिव्ह टीचिंग करूया आपण, तुम्ही सुद्धा फीडबॅक द्या, कमेंट्समध्ये फीडबॅक देऊ शकता. पेपर 1 आणि पेपर 2 ची बॅच घ्यायची असेल दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता आणि किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आणि आम्ही टेस्ट सिरीजची बॅच सुद्धा सुरू केलेली आहे आणि क्रॅश कोर्स सुद्धा सुरू झालेला आहे, त्याचा नक्की फायदा घ्या, कारण आता 7 एप्रिललाच एक्झाम असणार आहे, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. जोमाने अभ्यास करा. All the best, thank you. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.